ऋषिकेश इथे जानकीला म्हणतो, तुला काही लागलं नाही ना? जानकी म्हणते, अहो आता आपल्याला असं मारामारी करून यश प्राप्त करून घ्यायचं नाही, आपल्याला एकजूट करून यश प्राप्त करायचं आहे. आता तुम्ही थोडे शेतकरी तुमच्या बाजूने आहे, तुम्ही पूर्ण शेतकरी तुमच्या बाजूने करा. तेव्हा ऋषिकेशला जानकीचं बोलणं समजतं. जानकी म्हणते, आपल्याला आता कोणताही पाऊल सांभाळून उचलायचा आहे. पूर्ण शेतकरी जेव्हा तुमच्या बाजूने होतील तेव्हा तुम्हाला नक्की यश प्राप्त होईल. आता आपल्याला तात्यासाहेबांना काहीच म्हणायचं नाही आहे. ऋषिकेशलाही ती गोष्ट मान्य होती. ऋषिकेश म्हणतो, आता मात्र मी सगळे शेतकरी माझ्या बाजूने करून पण बाजार मी इथेच मांडणार. आणि इकडे ऐश्वर्या गरम पाणी करत असते आणि मग ती ऐश्वर्याने गरम पाणी करत असते आणि आईला म्हणते की गरम पाणी घ्या, पण आई ते ताट हातातून ऐश्वर्याच्या हातातून लोटून देतात. म्हणते, तुला हा अधिकार कोणी दिलेला आहे? तू का कोण समजते स्वतःला? आणि तुला ओवीला का घराबाहेर काढण्याचा अधिकार कोणी दिला? इथे सौमित्र पण हे ऐकतो. सौमित्र म्हणतो, ओवी इथे आली होती? तेव्हा सुमित्रा म्हणते की हो अरे, ओवी इथे आली होती, पण ओवीला हिने मला भेटू दिलं नाही आणि घरातून हकलून दिलं. काय केलं हिने? ते एवढ्याशा मुलीला काय कळतं? आणि ओवी मला भेटण्यासाठी इथे आली होती आणि हिने काय केलं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला माहीत नाही, हा जानकीचा प्लॅन आहे, ओवीला तिने इथे पाठवलेला आहे. इकडे अवंतिका चिडते. अवंतिका म्हणते, अगं तू जानकी वहिनीला त्यांना घराच्या बाहेर तर काढलंच, पण तुला एवढ्याशा मुलीने काय केलं होतं? एवढ्याशा मुलीलासुद्धा तू घरातून हकलून दिलं, काय कशी वागत आहेस तू? हे काय केलंस तू? ऐश्वर्या म्हणते, मग तुम्हाला सगळ्यांना कळतं आहे की काय, मी इथे जानकीचा प्लॅन जो होता ना तो वेश बदलून ती घरात आली होती, ती सगळे हे नानांना तकलीफ देण्यासाठी. आई तुम्ही विसरला आहात की जानकीने नानांना काय केलं आहे? तेव्हा सौमित्र म्हणतो की तू आता शांत बसायचं, अगं किती खालच्या पातळीला जाशील तू. इकडे ऐश्वर्या म्हणते, मी या घराला वाचवण्यासाठी केलं होतं, जानकीने ओवीला इथे पाठवलं होतं, हा त्याच जानकी वहिनीचा प्लॅन होता. ओवीला पाठवून तुमच्या मनामध्ये जागा निर्माण करायची आणि हळूहळू या घरात तिचे पाऊल इथे या घरामध्ये यायचं. तेव्हा इथे सुमित्रा म्हणते की इथे कुणाला थांबायचं आणि कुणाला नाही थांबायचं हा अधिकार तुला दिलेला नाही आहे. आणि मग ऐश्वर्या म्हणते, मी आपल्या घराच्या भल्यासाठीच करत आहे, पण आईला ते आवडत नाही. आई म्हणतात की याचा अधिकार तुला दिला नाही, अजून मी आहे, या घरात कुणी थांबायचं आणि कुणी नाही थांबायचं हे मी ठरवणार, हे तुला मी हा अधिकार तुला दिलेला नाही, तू तुझ्या ह्याच्यात राहा. तू ओवीला घरातून बाहेर काढलंस हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे, ती माझी नात आहे आणि ती मला भेटण्यासाठी इथे आलेली होती. मग आईंना त्याचा राग येतो आणि आई ऐश्वर्यावर चिडतात. इकडे सुमित्रा आणि अवंतिका म्हणतात, आई काळजी करू नकोस तू. आणि मग इथे सुमित्रा म्हणते की अरे एवढीशी ओवी ती मला भेटण्यासाठी इथे आली होती आणि तिला हकलून दिलं. आता कुठे गेली असेल ती? एवढ्या उन्हात कुठे बसली असेल? एकतर आधीच तिची तब्येतही बरी नाही आणि आताशी ती कुठे नीट व्हायला लागली होती, त्यात या ऐश्वर्याने असं केलं. जानकी रोडनी चाललेली असते आणि तितक्यात जानकीला ओवी दिसते. ओवी तिथे बसलेली असते. तर जानकी म्हणते, ओवी तू इथे का बसली आहेस? तेव्हा ओवी म्हणते, अगं मी आजीला मला भेटू दिलं नाही, ऐश्वर्या काकूंनी मला घरातून हकलून दिलं. आई तू चल ऐश्वर्या काकूंना विचार, काय असं केलंस तू? ऐश्वर्या काकूंनी मला घरातून बाहेर काढून दिलं, मी आजीला भेटलेसुद्धा नाही. आणि मग तू आता तिला ओरड, तिला विचार. जानकी म्हणते की आता मात्र मी ऐश्वर्याला सोडणार नाही. आणि मग इकडे सौमित्र म्हणतो, सौमित्र सारंगला इथे सांगत असतो की ऐश्वर्याने काय केलं, ऐश्वर्याने ओवीला घरातून हकलून दिलं, ओवी इथे आली होती, अरे तुझी बायको अशी वागत आहे, सगळं काही सारंगला सांगतो, तुला पटत नाही. आणि सौमित्राचे विचार सारंगला देखील पडतात. सारंगला सुद्धा वाईट वाटतं की ओवीला घरातून बाहेर काढलं ऐश्वर्याने, ऐश्वर्या असं देखील करू शकतात, हे चांगलं नाही. सौमित्र म्हणतो की एक दिवस त्या आईलासुद्धा या घरातून बाहेर काढायला घाबरणार नाही. सारंगला ते पटत असतं. अवंतिका म्हणते, आता मात्र तुम्हाला कळतं आहे ना आम्ही काय सांगत आहे, ऐश्वर्या अगदी चुकीचं वागत आहे. तिने जानकी वहिनीला ऋषिकेश दादांना घराच्या बाहेर काढलं, आता ओवीला सुद्धा घरातून बाहेर काढलं, तर तुम्ही आता बघा काय करायचं आहे. सौमित्र पण तेच सांगत असतो. सौमित्र म्हणतो एक दिवस आईलासुद्धा ती घराच्या बाहेर काढेल. इकडे जानकीला राग येतो की ओवीला घरातून हकलून दिलं आहे. जानकी म्हणते आता मात्र मी जर जाब विचारायला गेले तर हे माझ्या चांगले येईल, त्यामुळे आता नको. आणि मग इथे जानकी विचार करते की आता जर मी इथे ऐश्वर्याला विचारलं तर सगळं प्रकरण इथेच हे होईल. त्याच्यामुळे ओवी म्हणते, आई तू विचारणार आहे ना, तिला ओरडणार आहे ना काकूला, तू बघ ना, चल ना आपण जाऊया, तिला सांग तू का मला ओवीला घरातून बाहेर काढलं, आजीला भेटू दिलं नाही आणि मला माहिती आहे आता तू ऐश्वर्या काकूला बोलशील, तिला ओरडशील, चल विचार तिला. ओवी खूप नाराज असते आणि आजीला भेटू दिलं नाही याचं तिला वाईट देखील वाटत असतं. आणि इकडे ऐश्वर्या मात्र सारंगचे कान भरते, सारंगबरोबर गोड गोड बोलून सारंगला पुन्हा तिच्या मुठीत करते, सांगते की ओवीला मी घरातून का हाकललं, जे हा जानकी वहिनींचा प्लॅन आहे, तुम्हाला आठवत नाही की जानकी वहिनीने नानांना कसं जिन्यावरून ढकललं होतं. आणि मग सारंग म्हणतो की काय केलं ऐश्वर्या तुम्ही, ओवीला नव्हतं बाहेर काढायचं. तेव्हा ऐश्वर्या मात्र सगळं काही पटवून सांगून देते सारंगला, हा जानकीचा प्लॅन होता, ओवीला हळूहळू घरात घरात पावलं पडले की आईला ती सवय लागणार, मग आईला ओवीची सवय लागली की मग ओवीला त्या इथे येऊ देणार नाही, मग आई तिकडे ओवीला भेटायला जातील. असं करून करूनच त्या या घरात येऊ पाहत आहे. आणि परत जर असं काही झालं, आत्ताशी तर नाना कुठे खायला लागले, हात वर उचलायला लागले आणि आता परत असं झाल्यावर ते स्वतःला सावरतील का असं पटवून देते सारंगला आणि ऐश्वर्याचं म्हणणं सारंगला देखील पटू लागतं. आणि बघा, माझ्या डॅडांचा फोन आला होता, ते सांगत होते की ऋषिकेशनी सगळे शेतकरी त्यांच्या बाजूने केले आहे आणि आपल्या कंपनीचं सुद्धा नुकसान करायला निघाले आहे आणि मी सगळे हे माझ्या डॅडांनी तुमचा बिझनेस सांभाळण्याचं काम केलं आहे, तुम्हाला त्याच्यातून वाचवत आहे आणि सारंग, मी तुमचं घर वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, हे सगळं मी करत आहे. जानकी वहिनीने काय केलं? आणि मग सारंग म्हणतो, हे सगळं असं केलं ऋषिकेश दादांनी. आणि मग ऐश्वर्या म्हणते, हो बघा ना, सगळे शेतकरी भडकवलेले आहे आणि तेच मला डॅडा सांगत होते आणि त्याच्यातून तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न देखील ते करत आहे. आणि मग सारंग म्हणतो, हे सगळं ऋषिकेश दादा करत आहे, हे तर मला खरंच ऐश्वर्या तुम्ही हे सगळं आमच्यासाठी करत आहात. आणि आता पुढील भागामध्ये ओवी ऋषिकेशला सगळं खरं खरं सांगते की ती आजीला भेटायला गेली होती आणि जानकी इथे सयाजीरावांचं चॅलेंज स्वीकारते आणि म्हणते की शेत नांगरून दाखवेल आणि बाजार समितीसुद्धा इथेच बसून दाखवेल असं इथे तात्यासाहेब जानकीला चॅलेंज देतात. आता पुढील भागामध्ये जानकी जिंकेल का?